मराठा आरक्षण हे ओबीसी कोट्यातून देण्यास कडाडून विरोध करणारे छगन भुजबळ काही दिवसांपासून चर्चेत आहेत. खुलेआम केलेल्या भाषणांमुळे सरकारमधील मंत्र्यांनीही भुजबळांना घरचा आहेर दिला होता. पण आता त्यांनी चर्चेत असण्याचं कारण म्हणजे Anjali damaniya यांनी भुजबळांविरोधात आक्रमक पवित्रा घेतला आहे. सांताक्रूझ इथलं फर्नांडिस कुटुंबियांचं घर छगन भुजबळांनी लाटल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्या Anjali damaniya यांनी केला होता. दमानिया यांच्या आरोपानंतर भुजबळांच्या विरोधात सरकारमधूनही नाराजीचे सूर उमटू लागले. छगन भुजबळांनी आता माघार घेत फर्नांडिस कुटुंबियांना मोबदला दिला आहे. दमानिया या मीडियासमोर स्टंट करत असून या प्रकरणी आपली राजकीय पोळी भाजून घेत असल्याचा आरोप भुजबळांनी केला होता. भुजबळांनी फर्नांडिस कुटुंबियांचं घर हडपल्याचा आरोप दमानिया यांनी केल्यानंतर समीर भुजबळांनी भलं मोठं पत्रक काढून दमानिया यांना सडेतोड उत्तरही दिलेलं. पण आता सुप्रिया सुळे यांची मध्यस्थी आणि एकनाथ शिंदे आणि फडणवीसांनी भुजबळांची कान उघडणी केल्यानंतर भुजबळांनी फर्नांडिस कुटुंबियांना जागेचा मोबदला देऊ केला आहे असं सांगण्यात येते. या संबंधित Anjali damaniya यांनी एक्सवरती माहिती दिली. काय म्हणाला नेमक्या Anjali damaniya, पाहूया ग्राफिकच्या माध्यमातून. फर्नांडिस कुटुंबाचा विजय. गेले काही वर्ष फर्नांडिस कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी लढा दिला होता. सांगण्यास आनंद होतो की भुजबळ कुटुंबाने यांचे देणे तब्बल वीस वर्षांनी दिले. त्या कुटुंबाला आता त्यांचे पूर्ण पैसे मिळाले. अठ्ठ्याहत्तर वर्षाच्या त्या आईला आता तिच्या तीन आर्टिस्टिक मुलांच्या भविष्याची काळजी करावी लागणार नाही. पवार कुटुंबांबरोबर माझी टोकाची भूमिका असताना देखील या लढ्यात राजकारण बाजूला ठेवून सुप्रिया सुळे यांनी मदत केली, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. मी एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी भुजबळांना समज देऊन पैसे देण्यास भाग पाडले, त्याबद्दल त्या दोघांचेही मनापासून आभार. भ्रष्टाचार विरुद्ध अनेक लढे दिले, पण या लढ्यातून खूप समाधान मिळालं. यासोबतच Anjali damaniya यांनी पासबुकचा फोटो शेअर करत आठ कोटीच्या आसपास रक्कम जमा झाल्याचंही सांगितलं. पण एकूणच आता Anjali damaniya असतील की मनोज जरांगे विरुद्ध छगन भुजबळ हा वाद, या सर्वांमध्ये छगन भुजबळ कुठेतरी बॅकफुटला जाताना दिसत आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.